नरेंद्र मोदी यांची रालोआच्या नेतेपदी निवड झाली असून देशाच्या पंतप्रधानपदी तिसऱ्यांदा नरेंद्र मोदी विराजमान होणार आहेत. याचा आनंदोत्सव नवी मुंबईत साजरा करण्यात आला. वाजत गाजत लाडू वाटत भाजपा कार्यकर्त्यांनी आनंद साजरा केलाय. यावेळेस नरेंद्र मोदी यांच्या शपथविधी समारोहाला माजी खासदार Sanjeev Naik यांना देखील निमंत्रण दिलं गेलंय. रविवारी दिल्लीमध्ये होणाऱ्या शपथविधी सोहळ्याला उपस्थित राहणार असल्याची प्रतिक्रिया Sanjeev Naik यांनी व्यक्त केली आहे. तरी दृश्य आपण पाहतोय, नरेंद्र मोदी पंतप्रधान पदाची शपथ घेणार आहेत. रविवारी हा शपथविधी सोहळा पार पडणार आहे आणि त्याआधीच नवी मुंबईमध्ये जल्लोष केला गेलाय. पेढे वाटत यावेळेस हा जल्लोष केला गेला. तसंच Sanjeev Naik माजी खासदार यांना या शपथविधी सोहळ्याचं निमंत्रण दिलं गेलंय आणि या शपथविधी सोहळ्याला Sanjeev Naik हे उपस्थित राहणार आहेत.
या ठिकाणी एनडीए सरकार पुन्हा आपल्या देशाच्या लोकांची सेवा करायला तत्पर होतोय. आज हा जो जल्लोष आपल्याला नवी मुंबई भारतीय जनता पक्ष परिवाराच्या वतीनं करण्याचं सर्वांनी योजलं आणि मोठ्या संख्येने बघाल की नगरसेवक, नगरसेविका, शहराचे, इतर मंडलाचे, इतर प्रकोष्ठचे पदाधिकारी या ठिकाणी येऊन त्यांनी जल्लोष केलेला आहे. एकमेकांना मिठाई वाटप करून या ठिकाणी त्यांनी आपला आनंद व्यक्त केलेला आहे.